दसऱ्याच्या दिवशी कसं असेल बारा राशींचं राशी भविष्य, कोणावर खऱ्या अर्थानं सोनं बरसणार, चला तर मग जाणून घेऊया. नंबर एक ची राशी आहे मेष राशी. तुम्हाला तुमच्या निर्णयावर ठाम राहावे लागेल. तुम्हाला इतरांकडून आदर मिळेल. जीवनात गांभीर्य वाढल्याने तुमची परिस्थिती सुधारण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांना त्यांच्या चुकांसाठी क्षमा करा आणि एकमेकांशी असलेले संबंध सुधारण्याचा प्रयत्न करा. परंतु नातेसंबंधांमधील ताणतणावामुळे एकटे पडाल. वृषभ राशी. आर्थिक समस्यांवर अचानक उपाय निघेल. तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी महत्त्वपूर्ण नफा मिळेल. अपेक्षानुसार गुंतवणूक करण्यास वेळ लागेल. चुकीचा विचार तुमच्यासाठी समस्या निर्माण करू शकतो. कुटुंबातील सदस्यांचे एकमेकांबद्दल वर्तन तुमच्या चिंता वाढवेल. आता कोणाचाही विचार बदलण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. मिथुन राशी. तुमच्या आयुष्यातील इतरांशी तुलना केल्याने चिंता निर्माण होईल. कोणतेही काम करताना एकाग्रता कमी होणार नाही याची काळजी घ्या. काम सहज पूर्ण होईल, परंतु चिंता तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा आनंद घेण्यापासून रोखेल. महत्त्वाचे आर्थिक व्यवहार लवकर पूर्ण होतील. कर्क राशी. तुमच्या कारकिर्दीमध्ये अपेक्षित बदल घडून येतील, परंतु या निर्णयाचा तुमच्या वैयक्तिक जीवनावर परिणाम होऊ शकतो, म्हणून याची जाणीव ठेवा. अनेक समस्या सोडवण्यास वेळ लागेल, परंतु योग्य लोकांच्या मार्गदर्शनाने आणि पाठिंब्याने तुमचे कठीणातले कठीण काम पूर्ण होतील. भावनांच्या प्रभावाखाली कोणत्याही वैयक्तिक जीवनावर भाष्य करू नका. सिंह राशी. तुम्ही तुमच्या कार्यक्षमतेला हानी पोहोचवणाऱ्या गोष्टी टाळल्या पाहिजे. तुम्हाला प्रत्येक महत्त्वाच्या गोष्टीकडे अधिक लक्ष देणे गरजेचे आहे, तरच तुमचे विचार सुधारतील. आर्थिक समस्यांमुळे तुमच्या करिअरबद्दल नकारात्मक विचार येऊ शकतात. तुमच्या प्रयत्नांमध्ये सातत्य आणि शिस्तीचा अभाव देखील समस्या निर्माण करू शकतो. कन्या राशी. तुमच्या मनातील भीती काढून टाकणे महत्त्वाचे आहे. जोपर्यंत तुम्ही स्वतःहून समस्यांना तोंड देत नाही तोपर्यंत तुमच्या क्षमता समजून घेणे अशक्य आहे. कुटुंबातील सदस्य तुमच्या चुका माफ करतील. तुमच्या जबाबदाऱ्या स्पष्टपणे समजून घ्या आणि त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तुमचे विचार करण्यापेक्षा कृतीवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. तूळ राशी. तुमच्या नियंत्रणाबाहेरील गोष्टींबद्दल जास्त विचार केल्याने ताण वाढेल. तुम्हाला सकारात्मक विचारांद्वारे इच्छाशक्ती राखण्याची आवश्यकता आहे. तुम्ही तुमच्या क्षेत्रातील प्रभावशाली लोकांना भेटाल. तुम्ही साध्य केलेले ध्येय तुम्हाला प्रेरणा देतील. उच्च शिक्षण पूर्ण करण्याचे सोपे मार्ग होतील. वृश्चिक राशी. नकारात्मक विचारांचा प्रभाव वाढेल. वास्तवावर लक्ष केंद्रित करून तुमचे विचार समायोजित करण्याचा प्रयत्न करा. मर्यादित नफ्यामुळे ताण येऊ शकतो. तुम्हाला जुने कर्ज फेडण्यावर आणि नवीन गुंतवणूक करण्यावर देखील विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. धनु राशी. काम अपेक्षेप्रमाणे पूर्ण न झाल्यामुळे काही ताण निर्माण होईल, परंतु तुम्ही समस्यांवर उपाय शोधण्यात व्यस्त राहाल. तुम्हाला अनावश्यक गोष्टींपासून तुमचे लक्ष वळवावे लागेल आणि एकाच ध्येयावर लक्ष केंद्रित करावे लागेल. आरोग्य समस्या दूर होण्यास वेळ लागू शकतो. योग्य उपचार आणि मार्गदर्शन मिळवा. मकर राशी. तुम्ही आर्थिक समस्या सोडवण्यासाठी आणि तुमच्या दुविधा सोडवण्यासाठी योग्य गोष्टीवर लक्ष केंद्रित करू शकाल. जोपर्यंत स्पष्टता येत नाही तोपर्यंत काम सुरू ठेवणे गरजेचे आहे. ज्या लोकांशी तुमचे मतभेद आहेत त्यांच्यापासून दूर राहा. तुमच्या व्यक्तिमत्त्वाच्या नकारात्मक पैलूकडे लक्ष द्या आणि स्वतःमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा. कुंभ राशी. सुरुवातीला काम कठीण होईल, परंतु तुम्ही काम करत असताना तुमचा आत्मविश्वास वाढेल. तुमच्या वैयक्तिक जीवनात महत्त्वपूर्ण बदल आवश्यक आहेत. जागरूकता प्रबल होईल आणि म्हणूनच तुम्ही शिस्त आणि जीवनशैलीवर विशेष लक्ष केंद्रित कराल. तुम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करून सकारात्मक राहा. मीन राशी. तुमच्या क्षमता असूनही काम अपेक्षेनुसार चांगले होणार नाही, ज्यामुळे ताण निर्माण होईल. कुटुंबातील सदस्यांशी चांगला संवाद राहणार नाही. सध्या भविष्याशी संबंधित कोणत्याही गोष्टीत खर्च करणे टाळा. अपेक्षानुसार काही बदल करण्याची गरज आहे. थोडा वेळ लागेल, पण काम तुमचं फत्ते होईल. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.